गुरुदेव दत्त. कवी काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी सुभद्रा आई यांचा दत्तात्रयाचा पाळणा. नारायण नारायण हरी नारायण मुखाने गात, नारद मुनी आले स्वर्गात, जाऊनी बैसले देवसभेत, अनुसयेचे गुण वर्णित जो बाळा जो जो रे जो. अनुसयेची ऐकून कीर्ती सावित्री लक्ष्मी आणि पार्वती, मत्सर वाटला त्या तिघी प्रती, कोण लागली अशी सती जो बाळा जो जो रे जो. तिघी जणींनी विचार केला, देवांच्या जवळी हट्ट धरिला, सत्वर जावे मृत्यू लोकाला, अनुसयेचे सत्व घेण्याला जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश धारण केला अतिथी वेश, चालून आले मृत्यू लोकास, अनुसयेच्या आले द्वारास जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवानी साध घातली, भिक्षाम देही माय म्हणूनी, यतीचा आवाज येताच कानी, आली बाहेरी भिक्षा घेऊनी जो बाळा जो जो रे जो. भिक्षा घेईना तिघेही जण, अनुसयेसी बोलती जाण, नग्न होऊनी देई भोजन, नाही तर जातो सत्व घेऊन जो बाळा जो जो रे जो. अनुसयेनी जाणूनी वेळ, पाहुनी ऐसा समय काळ, पतीची प्रार्थना केली तात्काळ, तिन्ही देवही केली हो बाळ जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मा विष्णू आणि महेश स्तनपान करी तिन्ही देवास, अनुसया झोका देई बाळास, अत्री मुनींचा महिमा विशेष जो बाळा जो जो रे जो. कळली ही वार्ता देवस्त्रियास, धावून आल्या मृत्यू लोकास, काय बोलल्या अनुसयेस, द्यावे पती आता आमचे अम्मास जो बाळा जो जो रे जो.
तिन्ही बाळे दाविली त्यांना, तुमचा पती तुम्ही ओळखून घ्याना, त्यांचा पती त्यांना ओळखू येईना. म्हणून लागल्या अनुसयेच्या चरणा, जो बाळा जो जो रे जो. अनुसयेने केली प्रार्थना, मुक्त केले तिने तिन्ही देवाना. आनंद झाला देव स्त्रियाना, अनुसयेच्या लागल्या चरणा, जो बाळा जो जो रे जो. तिन्ही देवानी केला करार, तुझ्या पोटी आम्ही घेऊ अवतार. पतिव्रतेचा महिमा हा थोर, दत्त नावाने धरला अवतार, जो बाळा जो जो रे जो. सुभद्रा स्वामींची सांगते तुम्हाला, विसरू नका पती सेवेला, येईल देव तुमच्या पोटाला, दत्तात्रयाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. दत्तात्रयाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्री गुरुदेव.